नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Anil Pise, agronomist, Kan Biosys private limited, Pune. आज आपण जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील हिसोडा या गावामध्ये प्रगतशील शेतकरी यांच्याकडे आलो आहोत. 8 दिवसापूर्वी आपण त्यांना ताबा ड्रीप, ताबा आणि व्हायटरमोन हे ताबा ड्रीप आपण ड्रेंचिंगसाठी आणि ताबा आणि व्हायटरमोन स्प्रेसाठी हे रिकमेंड केलं होतं. तर 8 दिवसानंतर त्यांना काय फरक आला किंवा त्यांना त्याच्यातला काय अनुभव आला हे आपण त्यांच्या शब्दात ऐकून घेऊ. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा,
नमस्कार. अण्णा दादाराव गोरे.
Mobile number.
9373684753.
तर दादा, आपण तुम्हाला 8 दिवसापूर्वी ताबा ड्रीप नावाचं जे औषध दिलं होतं ड्रेंचिंग करण्यासाठी, तर ते सोडल्यानंतर तुम्हाला काय त्याचा अनुभव आला असा, ते आमच्या शेतकरी बंधूंना एकदा सांगा तुम्ही.
हां हां, बरोबर. यांना काय होतं, वाढ होती व फडळती मिरची.
हां, म्हणजे फुटवे चांगले आले मिरचीला एकदम, आणि त्याच्यानंतर तुमचा मिरचीचा प्लॉट एकदम म्हणजे एक समान दिसतोय.
फुटवे फुटवे. हां, ते एकदम एक समान दिसतो.
आता शेजारच्याच मिरचीचे प्लॉट पलीकडे तुम्ही मारलेलं नाही आहे, म्हणजे तुम्ही पलीकडलं ड्रेंचिंग केले नाही, इथलं ड्रेंचिंग केले.
आणि अर्धा हां, नाही नाही, ते हां नाही, इथलं इथलं कर.
आता यामध्ये आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय असा डिफरन्स वाटत होतो जास्त?
लय लय फरक दिसू राहिला.
खूप फरक आहे समजा, म्हणजे एकदम असा डोळ्याने दिसल्यासारखा रिझल्ट तुम्हाला आला आहे.
हां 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 हां,
तुम्ही आमच्या शेतकरी बंधूंना काय सांगाल जाल की शेतकऱ्यांनी ताबा ड्रीप हे वापरलं पाहिजे की नाही?
वापरलं पाहिजे.
धन्यवाद.